गावाकडे गेलं ना तर परतीच्या प्रवासामध्ये प्रवासासाठी जेव्हा आई टिफिन बनवते ना तर तेव्हा काय करते ना, मेथीची भाजी बनवते आणि तीच मेथीची भाजीची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. कढई गरम करायची, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं, त्याच्यामध्ये ठेचून घेतलेल्या 5-6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि थोडेसे जिरे घ्यायचे, ते तडतडू द्यायचे. त्यानंतर मस्त स्वच्छ धुतलेली आणि निसून घेतलेली स्वच्छ धुतलेली मेथी घालायची. बघू शकता ताजी ताजी मेथी आहे, मस्त अशी मेथी घालायची. एक जुडी मेथी आणलेली आहे, विकतची मेथी आहे. तर आमच्या आई मेथीची भाजी कशी बनवते ना त्याचीच रेसिपी मी तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर मुगाची डाळ जी आहे ना त्याची चुरी आहे, म्हणजे त्याचे जे भाग असतं बारीक बारीक चुरा असतो, तर ती भिजू घातली होती. त्यानंतर ती स्वच्छ धुवायची आणि मस्त त्याच्यामध्ये घालायची आणि एक जीव करून घ्यायचं. बघू शकता मेथीची भाजी जी आहे ना तर ती एक जीव करून घ्यायची त्या डाळीमध्ये, एकदम छान असं मिश्रण करायचं आणि तेलामध्ये परतवून घ्यायचं. जितकं चांगलं तुम्ही ते परतवताना तर भाजीची टेस्ट जी आहे ना तर ती जास्त वाढते. तर मस्त असं परतवून घ्यायचं छान असं तेलामध्ये ना परतल्यानंतर भाजी जी आहे ना ते शिजण्यासाठी जास्त काळ लागत नाही. तर मस्त चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं, जितकं चांगलं होईल ना तितकं छान असं परतवून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं ना, मस्त परतल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट घालू शकता किंवा मग लाल तिखट तुम्ही घालू शकता. तर काय करायचं ना, मी इथं लाल तिखट घालणार आहे. हे काश्मीरी लाल तिखट आहे, तर काश्मीरी लाल तिखट घालायचं 1 चमचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि आणखी छान असं मिक्स करायचं भाजी, छान असं एक जीव करून घ्यायचं. त्या पूर्ण तिखट आहे ना ते छान एक जीव झाल्याच्यानंतर 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा. बारीक जी पेस्ट असते ना शेंगदाण्याची ती घालायची. तुम्ही ओल्या शेंगदाण्याची घातली ना तरी पण चालते, पण ती प्युरी बनावं लागेल. परंतु मी इथं ना सुक्या शेंगदाण्याची जी प्युरी आहे ना, म्हणजे पेस्ट आहे ना शेंगदाण्याची पावडर, तर ती घालणार आहे. बघू शकता भाजीमध्ये ते मीठ आणि चटणी छान असं मिक्स झालं की आपल्याला इथं वर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर बघू शकता तेल सुटायला लागल्याच्या नंतर आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर आपल्याला छान असं भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं. बघू शकता भाजीला पाणी सुटू लागलेलं आहे मिठाचं. मस्त असं शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर एकजीव करून घ्यायचं भाजीला आणि एकजीव झाल्याच्यानंतर काय करायचं ना, मस्त असं झाकण ठेवायचं आणि हीच भाजी तुम्ही प्रवासामध्ये धपाटे, धिरडे किंवा चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. जास्त काळ टिकते आणि खूप टेस्टी पण लागते. प्रवासामध्ये आपल्याला खाण्याचा जेवणाचा आनंद पण मिळतो आणि भाजीची चव बी लागते आणि आपल्याला आरोग्यदायी आणि हेल्दी असं जेवण पण भेटतं. तर तुम्ही ही मेथीची भाजी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.